शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी सुशांत कुंभार, ॲग्रॉनॉमिस्ट Kan Biosys. Can बायोसिसच्या माध्यमातून आज आपण आलेलो आहोत कळंब या गावामध्ये, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. आणि आज आपण या ठिकाणी आपल्या समवेत आहेत बाळासाहेब भालेराव आणि त्यांच्या या कांदा रोपासाठी आपण एक प्रात्यक्षिक दिलेलं होतं ताबा आणि व्हायटरमोन या प्रोडक्टचं. तर आपण आज त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की ताबा आणि व्हायटरमोन ज्यावेळी वापरलं तर त्यांच्या पिकामध्ये कोणत्या पद्धतीचे बदल दिसले. तर नमस्कार, तुमचं या व्हिडिओमध्ये स्वागत. तर तुम्ही ताबा आणि व्हायटरमोनची ज्यावेळी फवारणी घेतली तर त्यानंतर कशा पद्धतीचे बदल तुम्हाला जाणवले, तर थोडक्यात माहिती सांगा.
हा, आता मला ज्यावेळेस त्यांनी हे प्रोडक्ट दिलं जे वापरायला कांदे रोपा, त्यावेळेस त्याआधी माझे म्हणजे जवळजवळ मी एक आठ एक दिवसापूर्वी तणनाशक मारलं होतं आणि त्याचा ट्रेस जो रोपावरती आला होता, परंतु ही फवारणी घेतल्यानंतर मला त्या म्हणजे दिलेल्या ज्या प्रोडक्टचा त्या प्रोडक्टचा एवढा रिझल्ट आला का एकदम हिरवागारपणा आणि कांडीलाही मजबूत असा त्याचा रिझल्ट आलेला आहे. त्याच्यामुळे हे प्रोडक्ट चांगलंच आहे असं मला वाटतंय, कारण इथून पुढे पण मी अजून कधीतरी वापरून पाहणार आहे. आता तर मला रिझल्ट आलेलाच आहे, खूप छान रिझल्ट आहे. तुम्ही आता पाहू शकता म्हणजे रोपाचं म्हणजे कमी दिवसामध्ये चांगली वाढ झालेली आहे आणि आता लागवड योग्य आलेलं आहे.
तर धन्यवाद तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. तर कॅनबायोसिसच्या या दर्जेदार उत्पादनांचा तुम्ही निश्चितपणे तुमच्या पिकांमध्ये वापर करून तुमचा भरघोस उत्पादन तुम्ही मिळवू शकता. तर कॅनबायोसिसच्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्ही या माध्यमातून पाहू शकता. तर धन्यवाद.